खोपोली शहरातील शेतकरी कामगार पक्षाला ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खिंडार पडली आहे. नगराध्यक्ष पदासाठी शेकाप उमेदवाराला पक्ष संधी देत नसल्याने आणि त्यातच राष्ट्रवादी आणि शेकाप यांच्यात युती होत असल्याने नाराज झालेल्या खोपोली नगरपालिका विरोधी पक्ष नेत्यांसह नगरसेवक आणि माजी नगरसेविकांनी अखेर भाजपात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येत आहे.
सर्वत्र नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे. त्यात येत्या 22 ऑक्टोबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहेत. दरम्यान रायगड जिल्ह्यात शेकापा आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांची युती जवळजवळ निश्चित झाल्याने या दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. त्यातच अजून जागा वाटप आणि थेट नगराध्यक्ष पदाबाबत इच्छुक उमेदवार निश्चित होत नसल्याची परिस्थिती खोपोलीमध्येही झाली आहे. अखेर शेकाप आणि राष्ट्रवादी युती अमान्य असल्याने आज खोपोली पालिका विरोधी पक्षनेते तुकाराम साबळे यांच्यासह नगरसेवक श्रीकांत पुरी आणि माजी नगरसेवक RDC बँकेचे संचालक चंद्रप्पा अनिवार यांनी माजी खासदार रामशेठ ठाकूर, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हा चिटणीस शरद कदम यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश केला.
एकीकडे सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं या शहराला विकासाला गती मिळायला पाहिजे ती विकासाला गती मिळालेली नाही. निवडणुकीच्या ऐन तोंडावरती काही उद्घाटनं केली म्हणजे आम्ही सगळं काही दिलं, ही भावना आपल्यालाही कल्पना आहे की शहरामध्ये निश्चितपणानं नाही. खोपोली शहरामध्ये आजवर राष्ट्रवादी, शेका पक्ष हे एकमेकांचे शत्रू म्हणून लढले आणि एकमेकांचे शत्रू म्हणून वेगवेगळ्या विषयांवरती ज्या लोकांच्या हिताच्यासाठीच्या भूमिका होत्या या भूमिका घेऊन लोक लढली. शेतकरी कामगार पक्षाचे नेते म्हणून आज जे सहकारी आमचे आज प्रवेश करतायत यांनी लोकांच्या हिताच्या भूमिका मांडल्या, राष्ट्रवादीनं त्या उडवून लावल्या आणि जनहिताचे निर्णय घ्यायला सुद्धा कित्येक वेळा मनाई केलेली आहे. आणि त्यामुळे अशा वेळेला या राष्ट्रवादीच्या बरोबर आमची गाठ का मारता असा प्रश्न राष्ट्रवादीच्या बरोबरीनं शेका पक्षाची लोक मांडत होती.
संपूर्ण जिल्ह्यात शेकापाने ज्या राष्ट्रवादी पक्षाला विरोध केला आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादी आणि शेकापा अशी युती झाल्याने जनताच नगरपालिका निवडणुकीत यांना धडा शिकवेल, तर खोपोलीचा नगराध्यक्ष हाही भाजपचाच होईल आणि तो जनतेचा नगराध्यक्ष असेल अशी आशा माजी खासदार भाजप नेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केली आहे.
खोपोली नगरपालिकेचा आगामी नगराध्यक्ष हा भाजपचाच असेल अशी मला खात्री आहे आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष या निवडणुकीला उतरलेला आहे. हे तर नुसतं ट्रेलर आहे.
तुम्ही एक दोन दिवसात, 3 दिवसात बघा की पिक्चर समोर असं येणार आहे की अरे, हे भारतीय जनता पक्ष आज तिथं गर्दी पडलेली आहे. पण खोपोलीच्या दृष्टीने एक अतिशय चांगली गोष्ट आहे की कचरा जो आहे, घाण जी आहे ती बाजूला सारून पुढे येण्याची लोकांची तयारी आहे, कार्यकर्त्यांची तयारी आहे. मग ती सर्व पक्ष असे भाजपच्या नेतृत्वाखाली एकत्र येतील आणि भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष, ती महिला नगराध्यक्ष असेल, ST category सध्या आता रिझर्व्ह आहे, ती नगराध्यक्षा आणि त्याच्याबरोबरीनं भाजपची सत्ता ही तिथं आलेली असेल.
खोपोली शहरात ऐन निवडणुकीदरम्यान शेकापाला पडलेल्या खिंडारामुळे शेकापा खिळखिळी झाली आहे. आगामी दिवसात ही गळती सुरूच राहिली तर शेकापाचे आव्हान संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही, अशी स्थिती निर्माण होऊ शकते.